तर नमस्कार मित्रांनो, आपल्या टेम्पल व्लॉग या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपला व्हिडिओ आलेला नाही, तर जरा व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करता येत नव्हते. तर आता सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि आपल्याला रोज दररोज आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट आणि तुमचा सबस्क्राईब आपल्याला पाठिंबा पाहिजे. तर मित्रांनो, आज अशाच एका आपण टेम्पलचा व्लॉग पाहणार आहोत, ते म्हणजे श्री क्षेत्र रायवाडी. तर न मित्रांनो, आज आपण श्री हरणेश्वर मंदिर महादेव मंदिर पाहणार आहोत. हे मंदिर आणि हे खूप प्राचीनकालीन आणि यामध्ये श्री महादेवांचा अवतार असलेले हे क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर श्री हरणेश्वर महादेव मंदिर हे मित्रांनो खूप सुंदर व येथील परिसर आपल्याला असा पाहायला दिसतो, तो म्हणजे रायवाडी क्षेत्र कवठेमहांकाळ तालुका होय. तर मित्रांनो, येथील परिसर अगदी सुंदर व निसर्गरम्य होय. कडेला सगळीकडे डोंगर व मध्ये हे क्षेत्र वसले आहे. तर चला आपण येथील संपूर्ण भाग पाहून घेऊ. त्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ मोठा असला तरी हा व्लॉग खूप महत्त्वाचा आणि प्राचीन मंदिराचा आहे. तर व्हिडिओला नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही समोर जी उंच दिसणारी मूर्ती म्हणजे श्री देवोंके देव महादेव यांची भली मोठी मूर्ती होय. तर मित्रांनो, ही मूर्ती जवळजवळ साठ ते सत्तर फूट असावी व ही महाराष्ट्रातील सर्वात उंच म्हणून ओळखली जाते. तर या मूर्तीची ठेवण म्हणजे ही पर्वतावर उभी असून यावर चार हाताची प्रतिमा व एका हातामध्ये त्रिशूल व शंख आणि एका हाताने आशीर्वाद व दुसऱ्या हातात डमरू, तर गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ व गळ्यात नाग अशी या मूर्तीची ठेवण केली गेली आहे. तर आपण जवळून पाहिले तर या मूर्तीची प्रतिकृती आपल्याला अशा प्रकारची दिसते. तर ही मूर्ती प्राचीन व त्याची प्रचिती एका माळ्याच्या भक्ताला आली असल्यामुळे ही त्याने मूर्ती बांधली आहे असे येथील लोकांचे सांगणे आहे. या मूर्तीमागे आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर पाहायला मिळते. येथे महाप्रसादाची या मंदिरात बनवला जात असावा. यामध्ये आपल्याला इथे भांडी दिसतात. तर या समोरील भाग म्हणजे श्री शंकराच्या मंदिराचा भाग होय. यापुढे प्राचीन कुंड दिसतो. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये बारा महिने पाणी असतात व तेथील भक्त त्यामध्ये पैसे टाकतात. या पैशाला या कुंडाला पैशाचा कुंडही असे म्हणले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापुढे पायऱ्या चढून आल्यावर आपल्याला दिसणारे हे श्री शंकराचे मंदिर होय. हे अगदी प्राचीन असून श्री स्वयंभू आहे. तर हे जे पुढे दिसणारे छोटेसे गणेशाचे मंदिर होय. या मंदिरामध्ये श्री गणेशाची छोटी मूर्ती अगदी सुरेख व सुंदर पाहायला मिळते. याच्या पुढे आल्यावर आपल्याला श्री रायवाडीचे शंकराचे मंदिर दिसते. प्रथम आपणास एक नंदी पाहायला दिसतो व तो अगदी सुंदर व रेखीव रेखाटलेला दिसतो. या नंदीच्या पायाशी आपल्याला कासवही पाहायला मिळते व बाजूस शंख पाहायला मिळतो. आता आपण श्री शंकराचे मंदिर पाहू. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे जे पुढे दिसणारे श्री शंकराचे मंदिर होय. हे अगदी प्राचीन असून स्वयंभू आहे. या मंदिरावर शिखर अगदी उंच व सुरेख आहे. यामध्ये वेगवेगळ्या देवी देवतांची, ऋषींची छोटी मंदिरे पाहायला मिळतात. मंदिराचा समोरील भाग आपल्याला श्री हरणेश्वर महा महादेव मंदिर रायवाडी असे पाहायला मिळते. त्याच्या खाली देवांची आरती व पुढे मंदिराला गेट पाहायला मिळते. तर मित्रांनो, हे मंदिर खूप प्राचीन असून यामध्ये एक विधिलिखित घटना आहे. बाजूस अभिषेकाचा व आपल्याला वार वेळेचा फलक दिसतो. त्यामध्ये सोमवार सकाळी चार ते सहा पर्यंत आरतीची वेळ, पहाटे सहा, दुपारी बारा व सायंकाळी सहा अशी आहे. यात आत आल्यावर आपल्याला श्री स्वयंभू शंकराची पिंड पाहायला मिळते. ती अगदी सुरेख व रेखीव असून श्री स्वयंभू आहे. याच्यावर पंचनागाचा समावेश असून वर कलश असून व हे मंदिर पाहून मन शांत व प्रसन्न होते. पिंडीच्या बाजूस त्रिशूल व गणेशाची मूर्ती आहे व नंदीची व अन्य सामग्री ठेवली आहे. तर मित्रांनो, आता आपणास प्रश्न पडला आहे असेल की हे हरणेश्वर म्हणून मंदिर प्रसिद्ध का आहे? हे जे मंदिर आहे याची एक कथा आहे जी कोणी ऐकली असेल किंवा नसेल तर आपल्याला मी थोडक्यात सांगतो. परंतु व्हिडिओ मोठा झाला तरी पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या मंदिराला हरणीचा शंकर म्हणूनही ओळखले जाते, पण असे का? तर या मंदिराचा उल्लेख शिवलीलामृत मधील अध्यायामध्ये केला आहे. याची कथा थोडक्यात अशी की पहिल्या काळात या पिंडीच्या वर एक बेलाचे झाड होते व एक शिकारी होता. तो कुटुंबासाठी शिकार करायला आला असतो, परंतु वेळ रात्रीची होती, ती म्हणजे शिवरात्र. ही शिवरात्र म्हणजे श्री महादेवांची शिवरात्र. त्या त्या दिवशी महादेवांचा आणि पार्वतीचा विवाह असतो व शिकारी शिकार शोधण्यासाठी त्या बेलाच्या झाडावर बसून बेल तोडून खाली टाकत होता. परंतु तो सकाळपासून काहीच खाल्ले नव्हते व तो त्यामुळे त्याला झोप लागत नव्हती. म्हणून आपल्याला शिकार जाऊ नये म्हणून, झोप न लागू नये म्हणून तो बेल तोडून खाली टाकत होता. परंतु त्याच्या अनावधानाने तो बैल या पिंडीवर पडून शिवरात्रीला त्याचा उपास घडून त्याच्यावर श्री शंकर प्रसन्न होऊन श्री शंकर प्रसन्न होऊन गेले. त्याची परीक्षा घेण्यासाठी श्री शंकरांनी हरणीचे रूप धारण केले. याच्या समोर आले तेव्हा तो बाण मारणार तोवर ते हरिण म्हणजे श्री शंकर म्हणाले, मी माझ्या कुटुंबाला भेटून येतो, मग मला मार. शिकारीने बाण खाली घेतला व ते हरणीला आपल्या कुटुंबासोबत माघारी आले व त्यातील सर्व हरिण म्हणाले, पहिल्यांदा मला मार, मला मार. व त्या शिकारीने अशा कोणालाच मारले नाही. व ही कथा याच रायवाडीमध्ये घडली असून या मंदिराला हरणेश्वर मंदिर नाव पडले आहे. तर येथे त्या हरणीचे मंदिर आपल्याला वर चढून गेल्यावर लागते, तर आपण तेही पाहणार आहोत. त्याआधी आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या पायऱ्या वर चढून आल्यावर आपल्याला जे मंदिर दिसते ते म्हणजे हरणीचे आहे. यावर शिखर आहे व अशी आपल्याला मागून प्रतिकृती दिसते. पुढे त्या मंदिरावर शंकराचा फोटो आहे. आत गेल्यावर आपल्याला दगडामध्ये मागाशी हरणीचे कुटुंब होते त्याची मूर्ती आहे. ते हरिण व हरणी आणि त्यांची पिल्ले. खाली शंकराची पिंड आहे व त्याच मंदिरात आपल्याला शंकराचा फोटोही पाहायला मिळतो. परंतु या रायवाडी क्षेत्रात आपल्याला शंकराचे वास्तव्य आढळते. पुढे या हरणीच्या मंदिरामागे आपल्याला बंडाकाका यांचे मंदिर व समाधी पाहायला मिळते. त्यावर त्यांचे फोटो. तर हे येथे महाराज होते. या मंदिरात आपल्याला त्यांची ध्यानस्थ अवस्थेत एक मूर्ती पाहायला मिळते. वर व त्यांचे फोटो पाहायला मिळतात. या खाली गेल्यावर आपल्याला बारा ज्योतिर्लिंगे पाहायला मिळतात. त्यामध्ये सर्व बारा ज्योतिर्लिंगांचा समावेश होतो. त्याच्या बाजूला एक शेड आहे व या त्यामध्ये नागाचा वेटोळा असणाऱ्या नाग व एक स्वयंभू जमीन पिंड पाहायला मिळते. याचा आकार गायीवाणी आहे. तर या मंदिराच्या परिसरात आपल्याला लहानसे एक दत्त मंदिर पाहायला मिळते. त्या मंदिरात गायीवर दत्ताची मूर्ती पाहायला मिळते. तर मित्रांनो, इथे सर्वकडे जास्त पिंपळाची व वडाची झाडे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा असला तर संपूर्ण परिसर आपण पाहिला आहे. तर हा परिसर अगदी सुंदर व कडेला महादेव रांगा असून बाजूला छोटा तलाव व बाजूला हे मंदिर अगदी सुरेख पाहायला मिळते. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण नंतर भेटू आणि व्हिडिओ दररोज पाहायला मिळतील. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. तर नंतर भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.